नमस्कार मित्रांनो, मी संतोष केदारे बोलतो की तुम्ही हा माझा प्लॉट पाहू शकता. हा सदाबहार पेरूचा प्लॉट आहे की बघा या झाडाला साधारण आता हा प्लॉट एक वर्षाचा झालेला आहे की बघा या प्लॉटला इतकं फळ लागलेलं आहे की एक एकरला जवळपास एक लाख आपण फम लावलेले आहे. या ठिकाणी हार्वेस्टिंग पण मालाची चालू झालेली आहे आणि त्याचसोबत वरती कळ्या पण आलेल्या आहे. आणि तुम्ही पाहू शकता का झाडामधून गल्लीमधून इकडं तिकडं जाण्यासाठी सुद्धा कुठलंही जागा मोकळी नाही, एवढं फळ लागलेलं आहे. तर तुम्ही हे प्रत्यक्ष बघा, बुडापासून तर शेंद्यापर्यंत पूर्ण पेरूला फम लावलेले आहे. एक एक झाडाला शंभर ते दीडशे फम लागवड केलेली आहे. तुम्ही बाजूच्या साईडला बघू शकता किती माल आलेला आहे. हा अत्यंत चांगल्या पद्धतीचा सदाबहार पेरू आहे. रोप लावल्यापासून तर फळ काढून देण्यापर्यंत आपण शेतकऱ्यांना सर्व मार्गदर्शन करतो. ज्याही शेतकऱ्यांना काही लागवड करायची असल्यास त्यांनी आमचे संपर्क करा. आमचा नंबर नव्वद अठ्ठावीस बहात्तर बेचाळीस झिरो आठ. तुम्ही पाहू शकता हा पूर्ण प्लॉट.